ते वाचतोय आणि त्यातले क्वेश्चन येतात, तर ते वाचावंच लागेल ना आपल्याला पण.
तुम्हाला असा प्रॉब्लेम जाते की का तुम्ही वाचता पण तुमच्या लक्षातच राहत नाही?
<laughs>
हा, मला माहित आहे ना, माझ्यासोबत जे घडलं तुमच्यासोबत घडणारच आहे. आता सांगतो त्यासाठी काय करायचं. तर पहिली गोष्ट, वाचलेलं लक्षात राहत नसेल तर काय करायचं? कमीत कमी पुस्तकं वाचा, जास्तीत जास्त रिव्हिजन करा. पण कसं? कमीत कमी पुस्तकं, जास्तीत जास्त रिव्हिजन. एका विषयाला काही काम नाही दोन दोन तीन तीन पुस्तकं वाचायचं. एका विषयाला एकच पुस्तक किंवा मॅक्झिमम एकात कव्हर नाही झालं दुसरं. एका विषयाला एकच पुस्तक वाचा, ठीक आहे. पहिला वेळेस वाचताना एकदम स्लो रिडिंग करायची, समजून घ्या त्या पुस्तकाला काय म्हणायचं आहे, ठीक आहे. स्लो रिडिंग करा, पुस्तकातलं जे महत्त्वाचे वाक्य अंडरलाईन करा आणि तेच पुस्तक रिपीट, दुसरी रिव्हिजन, तेच पुस्तक रिपीट, तिसरी रिव्हिजन. पहिल्या वेळेस तुम्हाला काय होतं, एका 300 पानाचं पुस्तक असेल, समजा पॉलिटीचं 300 पानाचं बुक असेल, ते वाचायला तुम्हाला स्टार्टिंगला लागते जवळपास रोजचे तुम्ही जर का 50 पेज वाचत असाल तर एका हप्त्यात संपते समजा एक बुक. तर एका हप्त्यात तुमची पहिली रिव्हिजन होत असेल, दुसरी रिव्हिजन तुमची त्याच्यापेक्षा कमी वेळात होईल. म्हणजेच काय, तर पहिली एक हप्त्यात लागेल तर दुसऱ्या वेळेस त्याचे कालावधी अर्धा होईल 3 दिवसात. कारण काय तर आपण अंडरलाईन करतो, नोट्स काढतो, त्याच्यामुळे काय होते तर पहिल्या वेळेस तेच, दुसऱ्या वेळेस त्याची रिव्हिजन. म्हणजेच काय तर एकच पुस्तक जर का तुम्ही 4 5 5 6 6 वेळा वाचा तर तुम्ही म्हणाल, तुम्हाला सांगतो तुमची अपेक्षा काय आहे. तुमची अपेक्षा हेच आहे की मला एक वेळा वाचल्याने सगळं लक्षात राहावं, म्हणून तुमच्या वाचल्याने लक्षात राहत नाही.
आणि एकच पुस्तक पाहिजे त्याला MPSCचं, असं एक पुस्तक.
<laughs> एका बिकात काय, there is no shortcut to success, पहिलेच सांगताय तुम्हाला तेवढी मेहनत घ्यास लागल. तर पुस्तक वाचताना तुम्हाला सांगतो, जवळपास मी पॉलिटीचं पुस्तक कमीत कमी 25-30 वेळा वाचलं असेल तेव्हा कुठं पाठ झालेलं आहे. तर माझं असं म्हणणं नाही की तुम्ही 25-30 वेळा वाचता, पण एक विषयाला कमीत कमी 5 वेळा रिव्हिजन लागणार रे बाबा, तेव्हाच लक्षात राहणार. तुम्ही 1 आणि 2 रिव्हिजन मध्ये कशी अपेक्षा करता की ते लक्षात राहील, मग तुमच्यात न्यूनगंड तयार होते की मला डोकंच कमी आहे. तुम्हाला डोकं बिकं कमी नाही आहे, सगळ्या मेंदू आपल्याला तेवढाच आहे, 1300 ग्रॅम 1400 ग्रॅमचा आहे. तर आपण त्याचा वापर कमी करतो. एकच गोष्ट रिपीट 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 वाचा. साईडला एक अभ्यास करताना नेहमी वही ठेवायची छोटीशी, त्यात जे काही कठीण वाटते, जे काही लक्षात ठेवायच्या गोष्टी आहेत त्या नोट करायच्या, लिहायच्या आणि त्या अभ्यास झाल्यावर रोज रात्री रिव्हिजन करायच्या. तेव्हाच कुठं तुमच्या फॅक्ट जे असतात ना लक्षात. म्हणून म्हणताय कोणते पुस्तक जेव्हा वाचताना तुम्ही साईडला छोटीशी वही ठेवायची, त्यात फॅक्ट्स बाजूला काढायच्या. त्या रिव्हिजनला सुद्धा तुम्हाला परीक्षेच्या वेळेस खूप जास्त कामी येतात. स्वतःच्या नोट्स स्वतःच्या नोट्स असतात, रेडीमेड काही कामाच्या नाही आहेत तेवढ्या. म्हणून म्हणताय रेडीमेडचा अभ्यास तुम्ही रेफरन्स म्हणून वापरायचा आणि त्यातल्या स्वतःच्या मायक्रो नोट्स तयार करायच्या रिव्हिजनसाठी. त्याच त्या जास्त रिवाईज जर केल्या ना मग तुमच्या बरोबर लक्षात राहते की नाही बा, सगळे कन्सेप्ट लक्षात राहते, सगळे फॅक्ट लक्षात राहते.
एकच गोष्ट म्हणजेच काय म्हणणं आहे माझं, कमीत कमी मटेरियल, जास्तीत जास्त रिव्हिजन. 1, 2, 3 वेळा वाचूनही तुमच्या लक्षात राहत नाही किंवा माझ्या लक्षात राहत नाही. आपण काय तेवढं आपला ब्रेनला समजत नाही तेवढं, किंवा आपला तेवढं ऐकू नाही की एक वेळा वाचल्याने लक्षात राहणार. सगळ्या दुनियेला लक्षात तेव्हाच राहील जेव्हा तुमची 5-6 रिव्हिजन होईल. त्यामुळे अपेक्षा करू नका की 2-3 रिडिंग मग तुमच्या लक्षात राहील म्हणून.
एक प्रिलिम्स पास करासाठी मिनिमम 10 ते 12 रिव्हिजन पाहिजे.
हा, राईट राईट. 10 ते 12 जेव्हा रिव्हिजन होईल तुमच्या एकाच पुस्तकावर रिपीट रिपीट, तेव्हाच तुमच्या लक्षात राहील आणि तुम्हाला पेपरात मार्क भेटल.
आणि तिथून पास झाल्याच्या नंतर जेवढ्या मेन्स द्यान तर प्रत्येक मेन्सले 5-5, 6-6 रिव्हिजन मारतात मुलं, मिनिमम 6-7.
हा, 6 6 7 7. तर बघा आता
म्हणजे सरांनी 5 किती 4-5 मेन्स दिल्या नाही,
पाच मुलाखती आहे, 18 मुख्य परीक्षा आहे माझ्या आतापर्यंत कंबाईनच्या आणि राज्यसेवेच्या पकडून.
18 मेन्स. म्हणजे असं समजा का सरळ सरळ 110व्या 115व्या रिव्हिजन झाले एका सब्जेक्टवर.
हा, तेवढी.
का माझ्याकडं हा का काही <laughs> तर
तुम्हाला माहित आहे का, असं पटकन यश पाहिजे आहे म्हणून प्रॉब्लेम झालेला आहे. थोडासा वेळ लागेल रे, 1 वर्ष लागन, 2 वर्ष लागन, कोणाला 3 वर्ष लागन, कोणाला 4 लागन, कोणाला 5 लागन, कोणाला 8 लागन,
आठ नसते.
पण एक दिवस यश भेटते.
हो हो 8 म्हणजे विशाल वाघ, मी माझ्या जो सोबती आहे तुम्हाला सांगितलं ना, विशाल वाघले 8 7 अटेम्प्ट लागले, 7. ठीक आहे, 7 अटेम्प्ट, 7व्या अटेम्प्टमध्ये पास झाला, पण काढली ना पोस्ट.
लागतात. मलाच 5 वर्ष लागले ना,
ठीक आहे,
पण पोस्ट निघते. म्हणजे
पिछा नाही सोडला
पिछा सोडायचा नाही, हात धुवून मागा लागायचं.
तिच्या परीक्षेच्या म्हणलं म्या,
परीक्षेच्या बरं, पोरीच्या नाही.
मग पोरी लागते हात दोन.
हा, राईट. खरंच सांगतो, अभ्यास करताना या गोष्टीत खरंच पडू नका. म्हणजे आम्ही त्या गोष्टीत पडलो नाही म्हणून आज इथं बसून आहोत. त्या गोष्टीत जर का पडलो असतो तर आज इथं बसून नसतो. म्हणून म्हणताय नोकरी लागली तर मजाच मजा आहे, पण आता काहीच नको नाही.
अभ्यास नाही भेटत मॅडम.
नोकरी लागल्यावर अभ्यास करायला कुत्रा विचारत नाही आपल्याला.
हा, हे बरोबर आहे,
सर, त्यांना प्रश्न आहे.
बोला ना,
हे बरोबर आहे. हा सांग सांग.
पेपर वाचायचा तर कसं वाचायचं मतलब पेपरमध्ये वाचल्यावर तर काही समजत नाही. जसं संपादकीय पेज वाचावं म्हणते सर्वजण,
हा
हम्म.
सांगताय त्याचा उद्देश
तर ते वाचायला एक तास लागा, 3 तास 4 तास तो वाचण्यातच जाते.
नाही वाचायचा. 3-4 तास कोण मी म्हणता पेपर काय आपल्याला अभ्यास नाही करायचा त्याचा, आपल्याला फक्त अर्ध्या तासाच्या वर पेपरला देऊ नका, पहिलेच सांगताय मी.
का वाचायचं पेपरमध्ये?
सांगताय ना, संपादकीय वाचताना तुमचा उद्देश सांगतो मी, तुमची वाचण्याची स्पीड वाढली पाहिजे. आपल्याला त्यात काही रिसर्च नाही करायचा त्या गोष्टीत, ठीक आहे. आपलं काम आहे, आपल्याला आउटपुट कसं भेटतं सांगतो, फास्ट कसं वाचायचं. तर संपादकीय वाचताना चा उद्देश आहे की वाचण्याची स्पीड वाढली पाहिजे आणि आकलन कॉम्प्रिहेन्शन वाढलं पाहिजे. म्हणजेच काय, त्या सांगणाऱ्याचा उद्देश काय आहे ते फास्ट समजला पाहिजे, वाचण्याची स्पीड वाढली पाहिजे, जो तुमची कामी येईल कशात, अभ्यासात.
हां,
त्याच्यामुळं काय 2-2, 3-3 घंटे पेपर घेऊन बसायचं नाही, आयुष्यात पास नाही व्हा MPSC कधीच.
सुरुवातीले लोकसत्ता पेपर महिनाभर काहीच समजत नाही. पहिली गोष्ट, काहीच समजत नाही, फक्त वाचायचा. सुरुवातीले एडिटोरियल जे काही आहे ते वाचायचे. पहिल्यांदा 2-2 तास लागते वाचायले. 2 तासावरून तो वेळ 1.5 तास, 1 तास 45 मिनिटवर आणायचा. कशासाठी पेपर वाचायचा? पहिली गोष्ट, वाचन करताना स्पीड वाढते. दुसरी गोष्ट, CSATमध्ये जे कॉम्प्रिहेन्शन असतात, पॅरेग्राफ, तो पॅरेग्राफ कमीत कमी वेळात वाचून समजला पाहिजे. आणि आपल्याला दहावीत जे पॅरेग्राफ आहे का त्याचं उत्तर त्याच्यात सापडून जाईल, तर तिथं सापडत नाही भाऊ. तू पॅरेग्राफ वाच, समजून घे आणि मग उत्तर लिही. तर ते तेव्हाच समजते जेव्हा तुमची ज्या लोकाले 2 वेळा पॅरेग्राफ वाचा लागते त्याचा CSATचा पेपर भसकलाच म्हणून समजायचं, ते गेलं, ते काही काही कामाचं नाही आहे. म्हणून तुमची आकलन क्षमता समजून एखादी गोष्ट, कारण कलेक्टरपाशी एवढी मोठी फाईल येते तर पण ती फाईल वाचते का तो? हां, बस पहिले 2 पेजेस वाचते असा, बस लगेच असा पाहते, पानं पलटते आणि सही करते. पण त्याच्यात जर एक जरी डॉक्युमेंट कमी असेल तर तोंडावर मारून फेकते चपराशाच्या. काहून? तर त्याला लगेच ग्रास्पिंग पॉवर तेवढा असते. ठीक आहे, आकलन क्षमता याच्यात का आहे आणि का नाही आहे. तर तुम्ही जेव्हा त्या मोठ्या पदावर जाता तर तुमचा ग्रास्पिंग पॉवर तेवढा बनला पाहिजे. आता हे तर परीक्षा ऑब्जेक्टिव्ह होती, पुढच्या वर्षीपासून परीक्षा डिस्क्रिप्टिव्ह होणार आहे. पेपरचं खूप काम पडन, कारण ॲनालिसिस पॉवर जो आहे म्हणजे माणसाची वैचारिक पातळी तेव्हाच वाढते. वाचून वैचारिक पातळी फारशी वाढत नाही. जेव्हा वाचून एखाद्या गोष्टीवर तुम्ही लिखाण करतात, लिहायचं आहे तर विचार करून लिहा लागते. तुम्ही रेडीमेड लिहू शकत नाही. तुम्हाला लिहायचं आहे तर तुम्हाला तुमचं डोकं वापरा लागन. लिहिणं कठीण काम आहे वाचण्यापेक्षा, कारण लिहिताना विचार करून लिहावं लागते आणि विचार करून लिहिण्यासाठी वाचन पाहिजे. का पाहिजे? वाचनच नसेल तर का भेंड लिहा. आणि UPSCचे जे मेनचे पेपर आहे ते खतरनाक पेपर येतात. UPSC विचारते मेन्समध्ये का जर भारताच्या उत्तरेला हिमालय नसता तर भारतीय वातावरणात काय बदल झाला असता, असे ऑफलाईट प्रश्न आहे. ते विचारण MPSC विचारण मग महाराष्ट्रात सह्याद्रीची पर्वतरांग नसती तर काय बदल झाले असते?
तर काय झालं?
मग ते तुम्हाला लिहा लागन का समुद्राचे आलेले वारे सीधे माझ्या उरावर आले असते? अरे मान्सूनचे आलेले वारे कोकणात पाऊस जास्त नसता पडला ना मग, पण आपल्या इकडं पाणी पडला का नाही हे सांगता नसता आलं. जर आपल्या इकडं डोंगर रांग असती तर पडले असता. डोंगर रांगाले अडूनच पाऊस पडून राहिला ना, मग तुम्हाला ते लिहा लागन काय काय परिणाम झाला असता. ठीक आहे, मग अशी परिस्थिती असती का? तर जे जे तुमच्या डोक्यात येईन मग ते आपल्याला सरळ मान्सूनचे वारे वाहून गेले असते. मान्सूनचे वारे अल्ले नसल्यामुळे कोकणात पाऊस कमी पडला असता. ठीक आहे, तिच्या पिकावर परिणाम झाला असता, पिकं जे तिथं आता पिकते ते पिकले नसते. ह्या साऱ्या गोष्टी तुम्हाला लिहा लागेल. काय परिणाम, असे अप्लाइड जेव्हा प्रश्न येते तेव्हा मजा येते. आणि असेच प्रश्न याच्यानंतर MPSC विचारण, कारण MPSC 25पासून राज्यसेवा सेम UPSC pattern होणार आहे. त्याच्यासाठी पेपर रीडिंग चांगलं पाहिजे. तुम्हाला वाचन चांगलं असेल तर ॲनालिटिकल पॉवर, ॲनालिसिस करायची क्षमता खूप चांगली तयार होते. आणि म्हणून वाचन ठेवा, लोकायले ऐका, चांगल्या लोकांचे भाषणं ऐकायचे, लेक्चर ऐकायचे. कुठं वर्धेत एखादा माणूस आला त्याला ऐकायला जायचं, कारण तुम्ही ऐकाल तर तुमची ठीक आहे ताकद वाढल आणि समजून बी घेता येईल विषय. नाही तर ते काही महिनाभर पेपर समजतच नाही. मला तर 2.5 महिने समजला नव्हता, आयुष्यात पेपरच वाचला नाही, MPSC करायला गेल्यावरच वाचला. इथं कोणीही मायच्या पोटातून ज्ञान घेऊन आलं नाही आहे. इथं सगळं कमवा लागते, स्ट्रगल करावं लागते, अभ्यास करावा लागते. हे पहिले समजून घ्या. शॉर्टकट यशाचे नाही आहे. ह्या प्रवास तिथून इथपर्यंतचा आहे, 4 पावलाचा प्रवास आहे, त्या खुर्चीहून इथं यायचा, यशस्वी व्हायचा. पण जर तो प्रवास करायचा असेल तर मेहनत करावं लागेल, त्याला काही सोल्युशन नाही. आगाऊचे धंदे करायचे आहे तर करा, माया बापाचं काही जाणार नाही. ठीक आहे, कोणाच्या बापात जाईल? तुमच्या, आणि तुमच्या आयुष्यात जाणार आहे. म्हणून थोडंसं अभ्यास इमानदारीने करा. अजून काय प्रश्न आहे?
सर, जसं तुम्ही इंटरव्ह्यू वगैरे दिलं, इंग्लिशचं तेवढ्यात काय रोल आहे? जसं आम्हाला इंग्लिश बोलण्यात, लिहिण्यात, वाचण्यात बहुत से प्रॉब्लेम्स येतात.
असं काही काम नाही की आपल्याला इंग्लिश बोलता आलं पाहिजे म्हणून. आपल्याला ग्रामर पुरतं जरी आलं इंग्लिश तरी सफिशियंट आहे. म्हणजे ग्रामर समजत असन, म्हणजे ॲमिदार वाजवर जे काही नियम आहे तिथपर्यंत. आता काय मी अधिकारी असेल तुम्हाला इंग्लिश बोलता येत असं वाटते का तुम्हाला? नाही बोलता येत. <laughs> त्याच्यामुळे इंग्लिश तुमचं जसं कच्चं आहे माझंही तसंच कच्चं होतं, पण त्याला कच्चा पापड पक्का पक्का पापड बनवला. <laughs> तर बोलणं खरंच आवश्यक नाही आहे. फक्त ग्रामरचे जे काही रूल असतात आपल्याला पेपर सोडवण्यापुरतं, म्हणजे आता जे इंग्लिश आता कसं आहे 50 मार्क मराठीला ग्रामरला आहे, 50 इंग्लिश ग्रामरला आहे, तेवढं इंग्लिश येईन तेवढी तरी सोय करा आपली, बस तेवढं जरी आलं तरी सफिशियंट आहे. आणि खरंच घाबरायचं काम नाही आहे, एवढं काही खूप काही कठीण नाही आहे इंग्लिश, आपण जेवढं घाबरतो. व्यवस्थित रूल पाठ करा आणि त्याचे PYQ बघितले, एक्सप्लेनेशन बघितले तर तुमचं इंग्लिश कव्हर होऊन जातं.
इंग्लिशचं माहीत आहे तुम्हाला. <laughs> त्याच्यामुळे इंग्लिश खूप मोठा विषय नाही आहे. इंग्लिशमध्ये इंटरव्ह्यूसुद्धा घेत नाही. MPSCचा इंटरव्ह्यू मराठीतच होते आणि UPSCचाही इंटरव्ह्यू तुम्ही मराठीत देऊ शकता.
हा, MPSCचा इंटरव्ह्यू पूर्ण मराठीत असतो, मराठीत देऊ शकता.
त्याच्यामुळे तुम्ही ज्या भाषेत पेपर लिहिणार आहे त्या भाषेत इंटरव्ह्यू होते. त्याच्यामुळे लँग्वेज काही खूप मोठा विषय नाही आहे. आणि लँग्वेजला घेऊन बसायचं नाही, मला इंग्लिश येत नाही, आम्ही तर चांगल्या चांगल्या लोकांना नाही. ठीक आहे, तर तुमचा काही विषय नाही आहे. ठीक आहे, ते माणूस न्यूनगंड तयार करते, मले जमत नाही इंग्लिश. मले का खूप जमत होतं का मग? नाही. मग यायले जमत होतं का?
हो ना.
नाही. त्याच्यातून रस्ते काढायचे. इंग्लिशमध्ये कोणता प्रश्न विचारत नाही तुम्हाला इंटरव्ह्यूले, काहीच नाही, मराठीतूनच विचारते. हा,
हा, बघा ना, PYQ analysis सांगतो. आता मी डेमो आणला नाही. PYQ analysis करताना काय करावं सांगतो. प्रश्न हे दोन प्रकारचे असतात, ते हा खूप महत्त्वाचा टॉपिक आहे, ते एवढं लक्षात द्या. तुम्हाला MPSC प्रश्न सोडवताना खूप जास्त काम येईल. प्रश्न दोन प्रकारचे असतात, एक असतात आपल्या चौकटीतले, एक असते चौकटीच्या बाहेरचे. चौकटीतले म्हणजेच काय, आपण जे अभ्यास करतो त्या अभ्यासातले. आणि दुसरे प्रश्न असतात अननोन, जे आपल्याला माहीत नसते किंवा त्याचं उत्तर माहीत नसते किंवा ते कधी वाचलेले नसते. आता चौकटीतले जे प्रश्न आहे ते कशावर सोडवणार तुम्ही? तुमच्या अभ्यासावर सोडवणार, बरोबर? अभ्यासावर सोडवणार. आणि चौकटीच्या बाहेरचे प्रश्न तुम्हाला माहीत नाही कसे सोडवायचे, बरोबर? म्हणून आपला रिझल्ट येत नाही. तुम्हाला जेव्हा तुम्ही अननोन प्रश्न सोडवणं शिकाल, नोकरी लागलीच म्हणून समजायची. ठीक आहे. आता ते कसे सोडवायचे, मला एखाद्या सरने एखादा तास द्या, मी तुमचा डेमो सहित, म्हणजे डिजिटल बोर्ड आहे ना, पेनड्राईव्ह टाकून तुम्हाला सगळे PYQ analysis करून दाखवेल. नंतर कधी पण येतो.
आता वर्धेला साहेब तुम्ही तर एक दिवस यायचा मग.
हा, एखादा दिवस मला द्या तुमचा एखादा तास, मी तेवढ्या वेळात येऊन तुम्हाला सगळं PYQ analysis कसं करत असते विथ एक्झाम्पल पेपर सोडून दाखवीन, एक डायरेक्ट कंबाईनचा. येतो परत मी इथंच आहे.
आता नाही, आता नाही.
<laughs> सध्या सध्या पार्सल सोबतच सोडून द्यायला लागते घरी.
र पाच त्याची जबाबदारी आहे. रविवारी आहे तुम्ही?
सुट्टीच्या दिवशी नाही राहणार, वर्किंग डे.
शनिवारी?
शनिवारी पण सुट्टी असते ना सर, शनिवार रविवार 2 दिवस सुट्टी आहे ना गव्हर्नमेंट. बरं, मी डेट देतो ना सर पुढच्या हप्त्यातली, मी सांगतो ना एक दिवस मला.
या शनिवारी, पुढच्या शनिवारी, ठीक आहे.
ठीक आहे, मी कळवतो तुम्हाला उद्या, म्हणजे उद्या मी.
मला म्हणजे माया बाहेर कार्यक्रम असला तुम्ही यायचे, एक दिवस लेक्चर घेऊन घ्या.
<laughs> खरंच सर, मला एक वेळा तुम्ही ऐका, एक तास माझा एक दिवस द्या.
तर एक दिवस बोलावू आपण, ठीक आहे, एक दिवस बोलावू. आणि क्वेश्चनचं ॲनालिसिस करताना ते जे सरांनी सांगितलं का काही out of the box question येतात, तर परीक्षेचं नावच आहे ना, मी तुम्हाला सांगितलं सामान्य क्षमता चाचणी, सामान्य पोरं पाहिजे. तुम्ही आयुष्य जगत असताना कधी कधी ती घटना, तो क्वेश्चन तुमच्या आयुष्यातून येऊन गेलेला राहते. तो जर तुम्ही प्रेझेन्स ऑफ माइंड बरोबर ठेवला तर मी तुम्हाला आता जसं सांगितलं का मला 2011च्या PSIले मेन्सले प्रश्न आला होता का पोपटाचा विरुद्ध लिंग शब्द ओळखा, तर मी पोपटीन लिहून आलो, ठीक आहे. पण मले जर माया बाजूले दीपक्या गाणं वाजवे, ठीक आहे, कोणतं हा, ठीक आहे. कोणतं गाणं? मैं तेरा पोपट तू मेरी मैना, लागला मिठू मिठू डोलायला ते. ठीक आहे, तुझा नवीन पोपट हा. तर त्याचा शब्द त्या त्या याच्यातच आहे का तू मेरी मैना, म्हणजे पोपटाचा विरुद्धलिंगी शब्द. मला ते प्रेझेन्स ऑफ माइंडनं तेव्हा गाणं जरी आठवलं असतं, ठीक आहे, तरी माझा एक मार्क आला होता. पण मी मैना असं वाटलं का मैना हा शब्द टोटली वेगळे आहे, तर ते नाही लिहिला ना मग. ठीक आहे, कोणं पोपटीन लिहिलं, कोणं राघू त्याचा समानार्थी शब्द लिहून टाकला, तर असं बऱ्याच वेळा होते. म्हणून तुम्ही तुमचा प्रेझेन्स ऑफ माइंड तिथं किती जाग्यावर आहे, तुमच्या आयुष्यात तसं काही घडून गेलं आहे का, आणि गेलं राहते पण ते आपल्याला कधी आठवत नाही किंवा काही नाही होत. आणि तसे जर प्रश्न आले तुम्ही इतर पोरापेक्षा 3-4 मार्क जास्त राहतात.
ते PYQ analysis करताना काय करायचं, जे बॉक्समधले प्रश्न म्हणजे आपल्या कंटेंटमधले ते आपण अभ्यासात सोडवायचे. आता कंटेंटच्या बाहेरचे प्रश्न कसे सोडवायचे सांगतो. नेहमी सांगतो की MPSCचा पेपर सोडवताना पॉझिटिव्ह अप्रोच ठेवायचा. पॉझिटिव्ह अप्रोच म्हणजेच काय, तर डाऊट घ्यायचा जो आपला आहे प्रश्न, आपल्याला माहीत त्यातला भुरका नसते, पण हे असं असन का, ते तसं असन का, म्हणजे खरंच बा जर का आपल्याला आता समजा जर का पॉलिटीत आपल्याला भारतात आपल्याला सिलेबसले देऊन आहे भारतीय राज्यघटना, आणि जर का आपल्याला प्रश्न आला दुसऱ्या राज्यघटनेवरचा की अशा देशात असं असं घडलं पॉलिटीतलं, तर आपण त्याच्यात डोक्यात डोकं घालतो की असं घडलं असन का, भाऊ तुला माहीत नाही ना तर तू चूक नको करू. माझं एवढंच म्हणणं आहे. आपल्याला जे गोष्टी माहीत नसतात किंवा अननोन असतात त्या तू बरोबर घेऊन चाल. म्हणजेच काय, तू ABC 3 option हे असन, 3 सेंटेन्स असेल, तुला ए अभ्यासावर माहीत आहे, बी अभ्यासावर माहीत आहे, सी तुला अभ्यासावर माहीत नाही ना, तू स्वतःचं डोकं लावून चूक नको करू. तुला अननोन आहे ना ते गोष्ट तर तू बरोबर घेऊन चाल, कारण तुला ते माहीत असणं अपेक्षित नाही आहे. म्हणून म्हणता हा पॉझिटिव्ह अप्रोच आहे पेपर सोडवण्याचा. आणि PYQ analysis करताना हेच बघा, आता एक वेळा माझ्या अँगलने एकदा PYQ analysis करून बघा. कोणत्याही विषयाच्या हातात घ्या ना तुम्ही, इकॉनॉमिक्स घ्या, कोणताही घ्या, तुमच्या कंटेंटमधले प्रश्न बघा, तुमच्या अभ्यासावर सुटते, आणि बाकी पॉझिटिव्ह अप्रोचनं बरोबर घेऊन चला, तुमचे मॅक्झिमम उत्तर बरोबर येईल. हे PYQ वर तुम्ही पहिले प्रॅक्टिस करा आणि ते तुम्ही पेपरात इम्प्लिमेंट करा.
म्हणजे जे बरोबर, म्हणजे जे वाचण्यात गेले नाही तो ऑप्शन बरोबर आहे असं समजायचं.
असं नाही, हे काय म्हणता, हे लॉजिक आहे, हा रूल नाही आहे.
हां,
ते तुम्ही कधी बरोबर याल कधी चूक याल.
कधी चूक येईल.
50% बरोबर येऊ शकते, 50% चूक येऊ शकते, पण इथं 1/4 आहे. रिस्क जर घेतली तुम्ही, समजा 2 प्रश्न आहे, ठीक आहे, एक तुम्हाला माहीत आहे, एक माहीत नाही, तर एक बरोबर तुम्ही तुमच्या अभ्यासानुसार, दुसरा माहीत नाही तुम्ही सोडवला, किती टक्के चान्सेस आहे बरोबर येण्याचा? 50%. 50% बरोबर येईल किंवा 50% चुकन, पण निगेटिव्ह मार्किंग किती आहे? 0.25. म्हणजे तरी सुद्धा तुमचा 0.25 तुम्ही फायद्यात राहता. म्हणजे तुम्हाला हिशोब जर पकडला, आता 10 प्रश्न आले, 10तले तुम्हाला 6 माहीत आहे, 4 माहीत नाही. 4वर तुम्ही काय केले, लॉजिकवर खेळले. मी टोले मारणं नाही म्हणताय, लॉजिकवर खेळले म्हणताय. लॉजिकवर खेळले, 4 पैकी 2 बरोबर आले म्हणजे 50% असे, 2 बरोबर आले, 2 चुकले, तर 2चे मायनस किती होईल रे? 0.50. म्हणजे कितीनं फायदा तुम्ही? 1.5.
1.50.
1.5 फायद्यात आहे की नाही? म्हणजेच काय, जिथे तुम्हाला एक मार्क भेटणार नव्हता ते तुम्हाला किती भेटन? 1.5. रिस्क घेतली तर. पण रिस्क घेण्याची पद्धत आहे की ते आपण त्या हिशोबानं आपण तो पेपर सॉल्व्ह केला पाहिजे. कधी येते एक फक्त पेपर सॉल्व कॉमन सेन्स जागा ठेवायचा की कॉमन सेन्स म्हणजेच कोणता, तर हे वाक्य बरोबर साध्या मनाला समजते की हे वाक्य बरोबर असू शकते की हे वाक्य चूक असू शकते. तो कॉमन सेन्स जर जागृत ठेवून जर तुम्ही पेपर सोडवला ना, तुम्हाला नक्कीच तो PYQ analysis समजते आणि पेपर बरोबर सोडू शकता. म्हणजे एक सामान्य ग्रॅज्युएट झालेला विद्यार्थीच्या डोक्यानं हे वाक्य बरोबर आहे का चूक आहे हे जर का आपल्याला समजलं तर तुम्ही नक्कीच पेपर सोडू शकता. या अँगलने एकदा PYQ analysis करा तुम्ही.
किती पेपर सोडवायला पाहिजे एक्झामच्या अगोदर?
एक्झामच्या अगोदर कमीत कमी पेपर प्रॅक्टिस आवश्यक आहे, कारण टाइम मॅनेजमेंटसाठी हा सगळ्यात महत्त्वाचा हिशोब आहे का, कारण टाइम पुरत नाही. एक तासाचा पेपर असतो, 100 प्रश्न असतात, त्यामुळे कमीत कमी टेस्ट सिरीज आवश्यक आहे की 5 पेपर तरी तुमचे सोडून झाले पाहिजे. आता बघा, जे आयोगाचे PYQ असतात ते आपल्याला पाठच असतात, कारण आपण त्यावरून अनालिसिस करतो. तर जे काही कोणतेच आपले अकॅडमीचे वगैरे जे काही पेपर असतात ते जवळपास 5 पेपर तरी तुमचे सोडवणं झाले पाहिजे, तेव्हा कुठं तुमचं मॅनेजमेंट येते, टाइम मॅनेजमेंट.
अजून
सर, करंट थ्रू म्हणजे सिलेबस काही वेळेस सांगितलं जातं की ते करंटमध्ये येतात, ते सिलेबसमध्ये टच करून अभ्यास करायचा असतो, तर ते कसं करायचं?
जसं इलेक्शन असतात ना, आता इलेक्शन येणार आहेत, तर मग आपला निवडणूक हा टॉपिक चांगला प्रिपेअर असला पाहिजे. कारण की मग काय ते करंट आणि ते करंट बेसिकवर क्वेश्चन विचारला जातो. तर मग जे करंटमध्ये राष्ट्रपतीचे इलेक्शन झाले का किंवा राष्ट्रपती न्यूजमध्ये आहेत का, राष्ट्रपती राजवट लागली आहे का, तर मग पॉलिटीमधला तो टॉपिक आपला चांगला प्रिपेअर असला पाहिजे, कारण की मग त्याच्यावर प्रश्न येण्याची शक्यता जास्त असते, असं करंट बेसिस.
आता कसं आहे, पॉलिटीचा अभ्यास तुम्ही पॉलिटीच्या पुस्तकात करता, पण त्यातून करंट कव्हर होत नाही. पण जेव्हा तुम्ही करंटचा च्या पुस्तकाचा चालू घडामोडीतून अभ्यास करता तेव्हा ॲटोमॅटिक त्यात पॉलिटी, इकॉनॉमिक्स सर्व विषयाचे करंट कव्हर होते ना. म्हणजे जे करंटला पकडून जरी प्रश्न आला तरी तुमचा या पुस्तकातून कव्हर होतो.
अजून भाऊ, अजून बाबा एवढे हुशार, प्रश्नच नाही आहे तुम्हाला. झालं का?
तुम्ही सर्व अभ्यास कशाचा पोस्टचा करता नेमका?
यायले पोलीस भरती आली तरी देते.
पोलीस भरतीचा करताय, सरळ सेवेचा करताय, कंबाईनचा करताय की राज्यसेवेचा करताय, कशाचा करताय नेमका?
एक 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 विचार म्हणजे आपल्याला समजेल असं. हां, पोलीस भरतीचा अभ्यास कोण कोण करत आहे इथे?
कंबाईनवाले
हात वर करा. पोलीस भरतीचा अभ्यास कोण करत आहे? अच्छा अच्छा. आणि अच्छा, कंबाईनचा अभ्यास कोण करते?
तिघी तिघी जणी आहे.
कंबाईनचा म्हणजे
कंबाईनचा अभ्यास जास्त
नाही, कंबाईन
कंबाईन.
कंबाईन आणि सरळ सेवा सोबत होऊ शकते असं काही नाही, कारण सिलेबस सारखा आहे.
आणि राज्यसेवेचा अभ्यास आहेत आहेत.
कारण आहे
म्हणजे कंबाईनचा अभ्यास करणारे विद्यार्थी
कसं आहे, विदर्भाची
जास्त.
जास्त आहेत.
खासियत आहे कंबाईन.
<laughs>
आपले पोरं कंबाईनवर, कारण मी तेच करू ना पहिले, मला माहीतच नव्हतं मी हुशार आहे थोडासा म्हणून. <laughs> ते नंतर माहीत पडते आपल्याला. आपल्याला वाटते तिकडचेच लेकरं हुशार आहे, असं विसं काही नसते. आपल्या ते हुशार पोरं आहे, फक्त ओळखा लागते स्वतःला की आपण हुशार आहे म्हणून.
त्याला डोकसं आपटू आपटू इथपर्यंत आले 10 वर्षात. नाही ते पोलीस भरती, ग्रामसेवक, तलाठीत द्यायचे वर्धेत बस, त्या क्लासेसही त्याचेच आहे.
हम्म.
आता कसं तुम्हाला MPSC करण्याचा फायदा सांगतो. आपलं डोकं राज्यसेवेपर्यंत पुरलं, जास्त पुरलं असन तर तुम्ही राज्यसेवेतली पोस्ट घ्या, थोडंसं कमी असन तुम्ही कंबाईन गट ब ची घ्या, त्यापेक्षा थोडंसं कमी असन कंबाईन गट ची टॅक्स असिस्टंट बाकीच्या घ्या, त्यापेक्षा लयच कमी असन तर तुम्ही MPSCची क्लर्क घ्या. त्यामुळे इथं ऑप्शन आहे MPSCत की एका सिलेबसच्या अभ्यासमध्ये तुम्ही हायरार्कीमध्ये तुम्ही कोणतीही पोस्ट घेऊ शकता तुमच्या बुद्धिमत्तेनुसार. हा एक इकडे फायदा आहे.
अभ्यास जास्त असला का त्याचा क्वेश्चन पेपरमध्ये फायदा होतो, तो काही विषयच नाही आहे.
त्याच्यामुळं तुम्हाला कोणती ना कोणती पोस्ट भेटणारच आहे. क्लास 1 पासून तर क्लास 4 पर्यंत कुठे ना कुठे तुम्ही लटकता व्यवस्थित अभ्यास केला तर.
जे काही पुस्तक आहे, ठीक आहे, ते पुस्तकाले भिवू नका. सगळ्यात पहिली गोष्ट, एकाच वाचनात डोक्यात जात नाही. कमीत कमी 5-6 वेळा एका पुस्तकाची रीडिंग करा.
5-6
वाचलेलं आठवा आणि बाजूला एक रजिस्टर ठेवा, त्याच्यात लिहून ठेवा ज्या लक्षात राहत नाही. आणि संध्याकाळी दिवसभर जे वाचलं त्याचं मनन आणि चिंतन करा, महिनाभर करा, तुम्हालाच फरक पडलेला दिसन. ठीक आहे. तिसरी गोष्ट, पेपरची प्रॅक्टिस करा आणि झालेले सगळे क्वेश्चन पेपर पहा का कोणत्या कोणत्या टॉपिकवर कोणते कोणते प्रश्न आले आहे, म्हणजे आपल्याला वाचताना लक्षात येते का कोणत्या टॉपिकमधला आतमधला टॉपिक महत्त्वाचा आहे. नाही तर सारंच वाचत, ज्यांना क्वेश्चन नाही वाचले तो सगळेच वाचत राहते, तो सगळ्याच पुस्तकावर पिवळे पिवळे करून टाकते हागून भरवल्यासारखं. ठीक आहे, हो, पुरं पुस्तक हायलाईट करते तो.
ठीक आहे, तर ते तसं.
सर, एकच मिनिट.
हां.
ते PYQ आता बघता ना, PYQ analysis आणि आपलं कंटेंटचा अभ्यास, पुस्तकाचा अभ्यास याला कसं मॅच करायचं. पहिले आता टॉपिक वाईज PYQची पुस्तकं आहेत, नो डाऊट. आपण जो टॉपिकचा अभ्यास करणार आहे, म्हणजे आपण जर प्रास्ताविकेचा टॉपिक घेतला पॉलिटीवर, त्याचा अभ्यास करणार आहे, तर पहिले काय करायचं, तर त्यावरची PYQ बघून घ्यायची, वाचून घ्यायची एक वेळा. नंतर प्रास्ताविकेचा पूर्ण अभ्यास करायचा, त्या चॅप्टरचा अभ्यास करायचा आणि अभ्यास झाला चॅप्टरचा की परत PYQ सोडवायचे. म्हणजेच काय, तर आधी PYQ वाचले तुम्ही तर तुम्हाला तिच्यातलं काय महत्त्वाचं आहे काय नाही आहे हे तुम्हाला समजन. म्हणजेच काय, तर पहिले PYQ, परत चॅप्टर वाचणे, परत PYQ करणे. हा सिस्टीम प्रत्येक विषयात प्रत्येक चॅप्टरमध्ये ठेवा. इकॉनॉमिक्स असू द्या, सायन्स असू द्या, पॉलिटिक्स असू द्या, कोणता विषय असू द्या, PYQ topic PYQ बस हे कंटेंट ठेवा. आणि जे कंटेंटच्या बाहेर प्रश्न जात आहे त्याची उत्तरं आयोगानं कशी दिलेले आहे याचा अभ्यास करा. कोणत्या डोक्यानं, मी जे सांगितलं त्या लॉजिकने.
Out of the box question असले का या मागच्या क्वेश्चन सेटमध्ये आयोगाचे ॲनालिसिस पाहायचे का सर्व बरोबर दिले का फक्त दोन बरोबर दिले. ठीक आहे, ते ॲनालिटिकल सोडा. आणि सगळ्या महाराष्ट्र सारखाच राहते त्याच्या बाबतीत. तुम्हाला नाही आलं तर कोणालाच नाही. तुम्ही अभ्यास करत आहे, तुम्हाला नाही आलं कोणालाच नाही आहेत महाराष्ट्रात.
कोणालाच नाही. हा,
आणि सायन्समध्ये तर लगातार असे 3-4 वर्ष झाले कोणालाच नाही येऊन राहिले प्रश्न.
हो, कोणालाच नाही.
कोणा MBBSच्या डॉक्टरले बी नाही आहेत कवा कवा असे खतरनाक प्रश्न सायन्समध्ये विचारले आयोगानं.
हा,
मग ते कोणालाच नाही आहेत, त्याचा लोड नाही घ्यायचं परीक्षेत. सायन्समध्ये मागच्या परीक्षेत 8 प्रश्न लगातार खतरनाक होते, 8 प्रश्न कोणालाच नाही. मग तुम्हाला नाही तर कोणालाच नाही.
म्हणूनच आपण 500-600 पेजेस वाचण्यापेक्षा मी 250 पेजेसमध्ये सायन्स ते बसवलं आहे की तुम्हाला कमीत कमी 20 पैकी 15 किंवा 15 पैकी 10-12 मार्क भेटले पाहिजे. म्हणजे एक वर्षापासून इतकी जास्त मेहनत घेत आहे आम्ही दोघं पण त्या पुस्तकावर की रिसर्च करून एक व्यवस्थित त्याला एका चौकटीत बसवला. म्हणजे मॅडमचा तर इतका त्रास होता की नेहमी म्हणायचे मी सोडून जात आहे, सोडून जात आहे, सोडून जात आहे, म्हणजे पुस्तकाला बरं मला नाही. <laughs> एवढा त्रास आम्ही स्वतःला सहन करून आम्ही तुमच्यासाठी एक पुस्तक छानसं लिहिलेलं आहे, म्हणून खरंच वापरून बघा, तुम्हाला लक्षात येईलच त्यातलं कंटेंट.
ठीक आहे, अजून काही?
ठीक आहे,
अजून आहे कोणाचे काही प्रश्न? कोणाचे काही प्रश्न आहे? ठीक आहे, हां, तुमचा रिझल्ट येऊ. ठीक आहे, यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. <laughs> आणि आपल्या इथे अश्विनी मॅडम आल्या, वाघ सर आले, दोघांच्याही भावी वाटचालीसाठी आपण आपल्या अकॅडमीतर्फे त्यांना शुभेच्छा देऊ.
thank you.
Thank you sir.
आणि त्यांना सर वर्धेत आहे, तर सरांचे क्वेश्चन ॲनालिसिस आणि अजून काही लेक्चर घेता येईल का, तर ते आपण समोर तुमच्यासाठी ठरवू, कारण क्वेश्चन ॲनालिसिस खूप गरजेचं आहे. ठीक आहे, तर येत्या काही काळात आपण त्याचे 4-5 लेक्चर आपण ठेवू का जेणेकरून तुम्हाला परीक्षेसाठी कामी येईल. ठीक आहे, जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. आणि तुम्ही ऐकून घेतलं एक वेळा तुमच्यासाठी ऐक वाजवा, तुमच्यासाठीच कमी वाजवल्या तुम्ही, स्वतःसाठी कंजूसी नाही करायची, जोऱ्यानं वाजवा. ठीक आहे, तर संध्याकाळी नाटक पाहायला जायचं आहे. ठीक आहे, जाणता राजा. ठीक आहे, तर बॅच आज संध्याकाळची होणार नाही, उद्या होईल. ठीक आहे, चला धन्यवाद.
चला धन्यवाद.